मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे ऐतिहासिक अशा 17 कमानी पुलाजवळ रस्त्यावर बसून विविध संघटना व पक्षातील कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. सरकारने 10% आरक्षण दिले, परंतु ते पुढे टिकेल की नाही याची खात्री नाही. तसेच सगळ्या सोयऱ्यांच्या मुद्द्यावर सरकार निर्णय घेत नाही, ओबीसीतून आरक्षण देत नाही. जोपर्यंत आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्याशी खंबीरपणे उभे राहू, आमच्यासाठी मनोज जरांगे ठरवतील ते धोरण आणि बांधतील तेच तोरण असेल. काही दलालांनी सरकारची सुपारी घेऊन जरांगे पाटलांचं आंदोलन व उपोषण यांना बदनाम करण्याचा जो कट केलाय तो कधी आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, अशा तीव्र भावना मराठा बांधवांनी यावेळी व्यक्त केल्या. या आंदोलनाला कुठल्याही प्रकारचे गालबोट किंवा हिंसक वळण लागू नये म्हणून शिरूर पोलीस स्टेशनच्या वतीने अतिशय चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
खरं जर आता पाहिलं तर हा सकल महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा जो जल्लोष आहे त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळण्याबाबत आणि त्याच्या माध्यमातून काही यांचं हे केलेलं जातं, षडयंत्र केलं जातं. कारण कुठल्या ना कुठल्या तरी विषयामध्ये मनोज जरांगे पाटील मराठा समाज अडकवण्याचा प्रयत्न असल्या काही या द्रोही माणसांचा विषय असतो आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी जरांगे पाटलाचं आंदोलन असेल, जरांगे पाटील असेल, अखल मराठा समाज असेल, यांना कसं बदनाम करायचं, हे बदनाम करण्याचं षडयंत्र या समाजकंटकांचं चालू आहे. आणि खऱ्या अर्थाने मी अशा समाजकंटकांचं मनापासून महाराष्ट्रामध्ये मराठा माणसांच्या माध्यमातून मी यांचा निषेध व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने यांची दुर्बुद्धी आहे, ही दुर्बुद्धी हा मराठा समाज मोडून काढल्याशिवाय राहणार नाही.
तर मी आपणास सांगू इच्छितो की ज्या वेळेस पनवेलपर्यंत मराठा समाजाचा मोर्चा पोहोचला आणि त्यानंतर त्या मोर्चाला संबोधित करण्याकरता maharashtra राज्याचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी उपस्थित झाले होते. त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस वाशीमध्ये मिटिंग झाली किंवा व्यासपीठावर ज्या वेळेस मराठ्यांना आरक्षण देण्याचं मुख्यमंत्री महोदयांनी मान्य केलं, त्यावेळेस त्यांच्याबरोबर उपमुख्यमंत्री कुठेही आढळलेले नव्हते. त्यामुळं त्या ठिकाणी घडलेली पार्श्वभूमी जी ठरलेली होती की मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण देण्याचं मान्य करण्यात आलं होतं, परंतु त्याच्यानंतर सगळे सोयऱ्यांचा मुद्दा टाळून जो वेगळ्या पद्धतीने 10% जे कूटनीती करून आरक्षण देण्याचं त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये पारित करण्यात आलं, ते अतिशय अन्याय झालेला आहे. कारण ज्या वेळेस फसवणूक झाल्याचं 100% त्या ठिकाणी फडणवीसांकडून झालेली जनतेला त्या ठिकाणी जाणीव झालेली आहे. त्यामुळेच आमच्या सर्वांचे नेते जरांगे पाटील उपोषणाला पुन्हा एकदा बसले, कारण त्यावेळेस व्यासपीठावर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे शब्द दिले त्या शब्दांचं तंतोतंत पालन न झाल्या कारणामुळेच जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले. जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळत नाही आणि सर्व सगळे सोयऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळत नाही त्या कुणबीमध्ये येण्याकरता, तोपर्यंत जरांगे पाटील आणि त्यांच्या मागं असलेली सर्वसामान्य जनता, मग ती 18 पगड समाजातली देखील जनता त्यामध्ये सामील आहे. कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये कुठल्याही मनाच्यामध्ये क्लेश नाही, परंतु काही राजकीय पुढारी स्वतःच्या स्वार्थापोटी राजकीय पळी भाजण्यासाठी समाजामध्ये द्वेषाचं राजकारण करून भांडण लावण्याचा प्रयत्न करू पाहत आहे. त्यामध्येच ते बारसकर नावाचं एक बांडगुळ जन्माला आलंय की ज्याने तुकाराम महाराजांचा दाखला देत त्या ठिकाणी उपोषण मोडीत काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी जाऊन केला. अशा प्रकारची बांडगुळं किती जरी आली तरी खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जर समाज कुणी एकवटवला असेल तर तो जरांगे पाटलांनी वटवलेला आहे. आणि जोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळत नाही, सर्वसामान्य जनतेला त्यांचे हक्क मिळत नाही, तोपर्यंत सर्वसामान्य जनता मनोज जरांगे पाटलांकडे एक पर्याय म्हणून पाहत आहे आणि तो पर्याय जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत सर्व सकल मराठा समाज त्यांच्या मागे ठामपणे उभे राहणार आहे, अशी सर्व समाजाची भूमिका आहे. त्यामध्ये कुणी काही कालवण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा काहीही कुठलाही क्षणमात्र आणि तंतु कुठलाच त्या ठिकाणी परिणाम होणार नाही, एवढ्या सकल मराठा समाजाच्या वतीने शिरूर तालुक्याच्या वतीने ग्वाही देतो. आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा असाच चालू राहील असं या ठिकाणी ठणकावून सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.